नमो बुद्धाय, जय भीम. समस्त धम्म उपासक आणि उपासिकांना बौद्ध धम्मग्रहण श्रवण करण्यासाठी श्रावस्ती स्पोर्ट्स फाउंडेशन भुसावळतर्फे आयोजित 2 दिवसीय प्रथम बौद्ध धम्म परिषद दिनांक 19 मे 2025 सोमवार आणि 20 मे 2025 मंगळवार, वेळ सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत शीलरत्न बुद्ध विहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे संपन्न होत आहे.
सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका यांना सूचित करण्यात येत आहे की आज 2 दिवसीय धम्मपरिषद शीलरत्न बुद्धविहाराच्या पटांगणामध्ये संपन्न होत आहे. पण आज पावसाच्या व्यत्ययामुळं थोडंसं विस्कळीत झालेलं आहे. पण जर उद्याला आपण सुरुवात ही 4 वाजताच करणार आहोत, दुपारी 4ला. जर 4 वाजेपर्यंत पाऊस नाही आला तर याच पटांगणामध्ये शीलरत्न बुद्धविहाराच्या ही धम्मपरिषद संपन्न होईल. अन्यथा जर पाऊस आला तर दुसऱ्या ठिकाणी. यशवंतराव, पाऊस आला 4 वाजेच्या आत तर कृष्णचंद्र सभागृहामध्ये, रेल्वे हॉलमध्ये ही धम्मपरिषद संपन्न होईल, याची उपासकांनी नोंद घ्यायची आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. समस्त धम्म उपासक आणि उपासिकांना बौद्ध धम्मग्रहण श्रवण करण्यासाठी श्रावस्ती स्पोर्ट्स फाउंडेशन भुसावळतर्फे आयोजित 2 दिवसीय प्रथम बौद्ध धम्म परिषद दिनांक 19 मे 2025 सोमवार आणि 20 मे 2025 मंगळवार, वेळ सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत शीलरत्न बुद्ध विहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे संपन्न होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.